पहिला बैठकीला पहिल्या पहिली राहिला शोभून दिसला गो, शोभून दिसला.
Guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? सो गाईज, नवरात्री चालू आहेत आणि नवरात्रीमध्ये खरंच खूप छान वातावरण असतं आणि स्पेशली मला नवरात्री हा सण खरंच खूप आवडतो. सो नवरात्रीशी रिलेटेड आपण आज एक ब्लॉग बनवण्यासाठी जाणार आहोत नेरुळ गावात जितू मकर आणि राजेश्री मकर यांच्या घरी. त्यांच्या घरी आई एकविरेचं अधिष्ठान आहे आणि आज त्यांच्या घरी बायांच्या गाण्यांचा खरंच खूप छान असा प्रोग्राम आहे आणि बायांचे गाणे हे खरंच खूप छान असतात. आगरी कोळी समाजामध्ये हे एक वेगळा असा गाण्याचा प्रकार, सांस्कृतिक पारंपरिक असा एक कार्यक्रम आहे जो डेफिनेटली तुम्हाला सर्वांना आवडेल. आणि तुम्ही जर हा कार्यक्रम पहिल्यांदा बघितला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नक्कीच तुम्ही हा कार्यक्रम एन्जॉय करणार आहात याची मला खात्री आहे. सो चला तर लगेचच निघूया आणि तुम्ही माझ्याबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा ब्लॉग एन्जॉय करा.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. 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 पहिला मी गण गाईला. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. देवाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाण, बरकत झाली माझी दुखामध्ये वाढ. बरकत झाली माझी सुखामध्ये वाढ. बरकत झाली माझी. आईला माझे गवल्याचे अंगणवाडा, आईला माझे गवल्याचे अंगणवाडा, आईला माझे गवल्याचे अंगणवाडा.
बाया नाचती बाया खेळती भगतांच्या अंगणी गो. काय मागती काय बोलती नजर पाऱ्या धावती गो. जोरान ढोलकी वाजवा त्यांना गाणी बोला, जोरान ढोलकी वाजवा त्यांना गाणी बोला. आईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा. अरे येऊन द्या, येऊन द्या त्यांचे अंगणवारा येऊन द्या. अरे येऊन द्या, येऊन द्या त्यांचे अंगणवारा येऊन द्या. नाईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा, आईला माझी गवल्याची अंगणवारा. बाया माझ्या गवल्याच्या माऊल्या, बाया माझ्या गवल्याच्या माऊल्या. मला बाई बागना दिसल्या, मला बाई बागना दिसल्या. ही फुलांचा करंडा जीव राहिला, हार जरा गुंफना देवाल्या. सुपली घडविली रे, सुपली घडविली. अशी इंदर देवाना सुपली घडविली, अशी इंदर देवाना सुपली घडविली. अशी इंदर देवाना सुपली घडविली, अशी इंदर देवाना सुपली घडविली. सुपली घेऊन रे खेळून निघाली. अशी धाकुटी चंद्रायलू खेळून निघाली, अशी धाकुटी चंद्रायलू खेळून निघाली. अशी धाकुटी चंद्रायलू खेळून निघाली, अशी धाकुटी चंद्रायलू खेळून निघाली. आला असा दुनियाचा वारा फुटून आला, असा दुनियाचा वारा फुटून आला. सुपली उडली रे, सुपली उडली. अशी कल्ला सांडला बाहेर कली, अशी कल्ला. मेरे भाइयों का नाम मेरे देवी का नाम, मेरे भाइयों का नाम मेरे देवी का नाम. ये वरदुमाय बायांचा गाना बजावा देवींचा. वरदुमाय बायांचा गाना बजावा देवींचा. अरे नाचेंगे सारी रात, ये मजा खेलेंगे सारी रात. नाचेंगे सारी रात, ये मजा खेलेंगे सारी रात. अरे नाचत आईलाई वाघ गो हाई, नाचत आईलाई वाघ गो. हे नाचत आईलाई वाघ गो हाई, नाचत आईलाई वाघ गो. अरे नगारा वाजतई देवलानू हाय, तुझा नाचत आईलाई वाघ गो. अरे नगारा वाजतई देवलानू हाय, तुझा नाचत आईलाई वाघ गो. अरे घंटा वाजता घेऊनची आईलाई पूजेचा पहिला मान गो. नाक्याला. अरे बायांजून आमचे वान मारील, र बायांजून आमचे वान मारील. ये बायांजून आमचे वान मारील, र बायांजून आमचे वान मारील. नवान तुर्मेचे धक्क्याला, वान तुर्मेचे धक्क्याला न पदर विटाव्याच्या धक्क्याला रे रामा. बाया माझ्या बाटीचा बैसल्या, आमच्या बायांजून गंध घेतला. बाया माझ्या बाटीचा बैसल्या, आमच्या बायांतून छंद घेतला. अर बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, र बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. ही बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, र बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उदग तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आई लई भोळ्या भावाची, तुझ नावाची जगदंबा, आधी मायाची मूळ रंभा, सदा निवारी आबळ, सदा निवारी आबळ. आईच्या कामाला अप्सरा इंद्राची, नाईची आंघोळ सातात इंद्राची, उघडा धरतीत वाबाळाची चोळी, काळ्या नाभांत काजळ आईच्या डोळी, नाईच्या नथीला चांदण्याच पायरीला येतई दुपारतीचा वासू, मनानु कैवारू दाटला नि आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला. ही एकवीरा माऊली एके चिऱ्यान उपजली, ही सत्वाची साऊली डोंगर कपारी बैसली, नदीला तो साधू साधा दिला नि ऐसा उदो उदो बोला.
उदो उदो बोला ऐसा उदो उदो बोला, उदो उदो बोला ऐसा उदो उदो बोला. काली माय भवानी.
वाघावर बैसली न मळवट सत्वास लावणी.
मळवट सत्वाचा लावणी, मळवट सत्वाचा लावणी.
नाचून महिषासुर मारिला नि ऐसा उदो उदो बोला.
उदो उदो बोला ऐसा उदो उदो बोला, उदो उदो बोला. माझ्या आईचा दरबार केले पांडव बांधुनी, माझ्या आईचा दरबार.
भीम उचली दगडी अर्जुन नक्षी हो काढी.
अर्जुन नक्की हो दारी, अर्जुन नक्की हो दारी.
पाचू पांडवांची बहीण लारुकी एकवीरा माऊली. पाचू पांडवांची बहीण लारुकी एकवीरा माऊली.
पाचू पांडवांची बाई लारुची एकवीरा माऊली, पाचू पांडवांची बाई लारुची एकवीरा माऊली.
अशी ऐ माऊली सत्वाची सावली गो, ऐ माऊली सत्वाची सावली गो.
अशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
इथल्या बाईच वाहिल पाणी, देऊल बांधील रानोवनी.
देऊल बांधील रानोमती, देऊल बांधील रानोमती.
ऐसा घाम गालीला पाच पांडवानी, आई तुझे धर्मा बंधवानी.
आई तुझे धर्मा बंधवानी, आई तुझे धर्मा बंधवानी.
उभी करल्याचे डोंगरावर नंदर दर्यावर, उभी करल्याचे डोंगरावर नंदर दुनियेवर.
अशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
ऐशी ऐ माऊली सत्वाची सावली गो, ऐ माऊली सत्वाची सावली गो.
अशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
ही आया बायांनी भरिली ओटी, आई तुझी दिवलन जैली दाटी.
आई तुझे देवलन जायली दाटी, आई तुझे देवलन जायली दाटी.
ही ढोलकी चंडा थाप वाजती, वारी देवला नाचती.
वारी देवरानो नाचती वारी देवरानो नाचती.
करे वचनाला जागाली नवसाला पावली, करे वचनाला जागाली नवसाला पावली.
ऐकी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
ऐशी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
ऐकी आई माऊली सत्वाची सावली गो, आई माऊली सत्वाची सावली गो.
तम तम का सारा माझ्या बाया काय रुसलन रे, तम तम का सारा माझ्या बाया काय रुसलन रे.
तम तम का सारा माझ्या बाया काय रुसल्या नर, तम तम का सारा माझ्या बाया काय रुसल्या नर.
ही बाया काय रुसलन रे, बाया माझ्या आहेरू मागताना रे.
बाया माझ्या आहेर मागताना, बाया माझ्या आहेर मागताना.
ही बाया काय सांगताना रे, बाया माझ्या बांगुऱ्या मागताना रे.
बाया माझ्या बांगुऱ्या मागताना, बाया माझ्या बांगुऱ्या मागताना.
ही बांगुऱ्या मागताना रे, न बायांचे हाती काय शोभतील रे. तम तम का सारा माझ्या बाया काय रुसलन रे.
माझ्या बाया काय रुसल्या नर.
या या अंगणी न करा कापूर आरती ग बाया, या अंगणी न करा कापूर आरती ग.
अंगणी न करा कापूर आरती, बाया या अंगणी न करा कापूर आरती.
कोकणात माहेरी जाया निघाली पायी पायी ग, पैठणी सारा निसून एक विराई ग.
कोकणात माहेरी जाया निघाली पायी पायी ग, पैठणी सारा नेसून एक विराई ग.
कोकणात माहेरी जाया निघाली पायी पायी ग, पैठणी सारा नेसून एक विराई ग.
कोकणात माहेरी जाया निघाली पायी पायी ग, पैठणी सारा नेसून एक विराई ग.
भावा बांधवाची आईला आठवण झाली ग.
भावा बांधवाची आईला आठवण झाली. झाली बायंत ढोलकाये वाजते बायंत ढोलकाये वाजते.
ही मदन रतर झाली बायंत ढोलकाये ये वाजते बायचा ढोलक ये वाजते. ढोलक ये वाजते बायांचा माळी दादा बायांची माय ग. चाल म्हणते चाल म्हणते बायांची माय ग. पुरी पुरी वाटवलनाची आई तुझे डोंगराची, आई तुझे डोंगराची ग वाटवलाची. पण साडी चोली माझी आईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी करले गावाला. सैता माघाच्या महिन्यामध्ये बसैता माघाच्या महिन्यामध्ये, सैता माघाच्या महिन्यामध्ये बसैता माघाच्या महिन्यामध्ये तुझे पालखीला पण साडी चोली माझी एकविराईला, तुझ्या आशीर्वादाने देव सदा सुखी करले गावाला. अंगणी नैया बाया आयल्या आयल्या गो अंगणी, बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती ग बाया आयल्या या अंगणी न करा कापूर आरती ग.
अंगणी न करा कापूर आरती,
येऊन तुझे देवलाला, इच्छा मनाची आई तुला सांगीन, इच्छा मनाची आई तुला सांगीन, आई माझं गाराण माझं गाराण तुझ्या पायावर मांडीन, आई माझं गाराण माझं गाराण तुझ्या पायावर मांडीन. आई माझं गाराण माझं गाराण तुझ्या पायावर मांडीन, आई माझं गाराण माझं गाराण तुझ्या अरे स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. ये स्वयंपाक करतो डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. अरे पहिला बैठा किला बायांनी पहिल्या पायरी भारी. अरे दुसरा बैठा किला बायांनी दुसऱ्या पायरी भारी. अगो माईन बाय, ओ तुझ्या गजऱ्याचा भाव आहे काय? गजरा घालून बाया गेल्या बाजारी, बाजारी गेल्या कासार आई. हो गजरा घालून बाया गेल्या. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. अंगड चोपड तुला घालाया देते, अंगड चोपड वर तुला घालाया देते, घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते. पाषाणी लाविला गो आईचा, पाषाणी लाविला. राहिला शोभून दिसला गो, शोभून दिसला. आई माझी गालानू हसली गो, आई माझी गालानू हसली.
आई माझी गालानू हसली गो, आई माझी गालानू हसली. आई माझी गालानू हसली. आई माझी कोंबड्या बैसे.